आजच्या युगात प्रामाणिकपणाचे मिसाल कमी दिसून येते. मात्र असे एक उदाहरण पुलगाव येथे घडले आहे की जेव्हा आज प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी रोज दिवसरात्र एक करते, अशातच मेहनतीचे पैसे हरपले तर त्या माणसाला पैसे हरवण्याची खंत होते आणि ज्यांना ते पैसे भेटते त्याला तो पैसा भेटल्यानंतर आनंदाचे ठिकाण राहत नाही. दिव्या महेंद्र भारद्वाज ही सेंट जॉन हायस्कूलची विद्यार्थी असून हिला पाळीव मांजर सोबत खेळत असताना एक पर्स सापडली. त्यामध्ये 32,000 रुपये होते. ती पर्स ज्या व्यक्तीची होती त्यांना ते परत करण्यात आली. सुनील नाहाटा, दीपक अग्रवाल, पुनीत पाठक, गुड्डू त्रिपाठी, तुषार टावरी, रितेश पाठक हे मित्र पोस्ट ऑफिस समोर स्वामी उपहारगृहामध्ये चहा पिण्यासाठी गेले. चहा पिल्यानंतर सर्व मित्र निघून गेले. तिथे 14 वर्षीय दिव्या भारद्वाज आली. तिला एक पर्स उपहारगृहाच्या समोर खाली पडलेली दिसली. दिव्या भारद्वाजने ती पर्स उचलून आपल्या वडिलांना मुन्ना महेंद्र भारद्वाज यांना दिली. त्यामध्ये कागदपत्रे तपासणी केली असता ती पर्स शहरातील सुप्रसिद्ध किराणा व्यवसायी सुनील नाहाटा यांची होती. त्यानंतर मुन्ना भारद्वाजने सुनील नाहाटा यांना बोलावून ती पर्स देऊन प्रामाणिकपणाचे उदाहरण जनतेसमोर ठेवून हे सिद्ध केले की इमानदार व प्रामाणिकपणा आजच्या काळात सुद्धा जिवंत आहे. या कार्यामुळे दिव्याचे व भारद्वाज परिवाराचे कौतुक होत आहे.
आपको ये पर्स कहाँ पर मिला?
होटल में के सामने।
उनके सामने। आपने क्या किया फिर?
पप्पा के पास दे दी।
आपने उसको खोल के नहीं देखा?
नहीं।
अच्छा, आपको ऐसा नहीं लगा कि पर्स मिला है तो रख लेना चाहिए?
नहीं।
नहीं। आप कितनी में पढ़ती हो?
एक।
कौन सी स्कूल है?
Saint John.
Ashwin Shah, Vidarbha news, Pulgaon.